उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील सांगवी या ठिकाणी मोठी घटना घडलेली आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील सांगवी या ठिकाणी अवकाळी पावसाचा फटका बसलेला आहे. अवकाळी पावसाने घरावरील पत्रे उडून गेल्याने, डोक्यात दगड पडल्याने एका नागरिकाचा मृत्यू झालेला आहे. मयत झालेल्या व्यक्तीचं नाव हनुमंत कोळपे असं आहे. सांगवी या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. वादळी वाऱ्याने घरावरील पत्रे उडून गेले आणि त्या पत्र्यावर ठेवलेला दगड, तो दगड त्या व्यक्तीच्या डोक्यात पडून एकाचा मृत्यू झालेला आहे. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील सांगवी या गावातील घटना आहे. मयत व्यक्तीचं नाव हनुमंत कोळपे असं आहे. या घटनास्थळी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि आमदार कैलास घाडगे पाटील यांनी भेट दिलेली आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील सांगवी या ठिकाणची ही घटना आहे. मोठी घटना या क्षणाची आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील बातम्या पाहायच्या असतील तर आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 30 लाखाच्या वर आहेत. आमचं चॅनल उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील एक नंबरचं आहे. विषय कोणताही असो, फक्त टुडे समाचारवर तुम्हाला पाहायला मिळेल. आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
सकाळी केलं तर मला अंत्यविधीला सोपं होईल असं यांचं म्हणणं आहे.
सकाळीच करायचंय, पण कोणा
घरचे तर मुलगा थोडं धक्क्यातच आहे, तर मुलगा धक्क्यातच आहे, पण हे बाकी
पाहिजे.
इथं करायचं का पाठवायचं
नातेवाईक पण आले.
सकाळी
तिथे काय घर करायचं तिकडे
इथं तिकडे
आणि एक मॅडम व्यवस्था पण आहे की तुम्ही समुद्र आणि PHC ला मॉर्चरीमध्ये केलं तर चांगलं राहील. आणि
म्हणजे नातेवाईक लांब लांब आहे, सकाळी आम्हाला आता करून उपयोग काय?
नातेवाईक थोडे लांब पाहुणे आला.
हा, आता संध्याकाळी कमी होत नाही.
नाही, आता नको.
हा, सकाळी दिली तर चालेल. हा,
पाठीमागं
बरं.
अहो, ही चार वेळेस माणूस तयार करेल. माणसाला काय झालं नाही हे महत्वाचं आहे. सोपं नाही, सोपं नाही. कसलं पडलंय ती काय?
काहीच कळना म्हणलं तर आम्हाला.
झालं बघितलं नाही
बघितलं का ते?
अहो, ती माणूसच गेला की. ती घर काय बांधू, किती वेळेस बांधू घर?
बरं केलं ते. जाऊ दे आता, घाबरू नका, घाबरू नका. आपण हे घर उभा करू, काय काळजी करू नका. काय झालं नाही, सगळं चांगलं झालं.
अहो, माणसाला कुठं सुद्धा खर्चटलं नाही, ह्याच्यात मोठेपणा माना तुम्ही. तुम्ही मोठ्या नशिबाची माणसं आहोत सगळी.
बाथरूम मध्ये बाहेर जावं म्हणून कुणाच्या जावं त्या बाथरूम मध्ये.
नाही, नाही, ते चांगलं केलं.
बरं केलं.
अहो, ती बाथरूम मध्ये शिरला, ती चांगलं आणि कुठला पत्रा आला असता.
स्लॅब तेवढाच आहे.
बाहेरून उपयोग नव्हता.
माणसं वाऱ्याने गेली.
ती आई म्हणले टॉयलेट मध्ये चला, मग आम्ही टॉयलेट.
ठीक असल्या.
स्लॅब असल्यामुळे ह्याच्यात बसते ना. लय लय खैर झाली हो, खैर झाली.
खिडक्या नव्हत्या का?
काय झालं सांगू का?
अहो, जास्त हो. ही खिडकी तुम्ही पॅक लागते, वारं घुसलं ना.
पाठीमागून उचललं ना वारं. घाबरून लय गेली वाऱ्या होताना लय घाबरून. घाबरू नको. काय ते काळजी करू नको, तुम्ही घाबरू नका. हा. होते व्यवस्थित.
सगळं हे झालं लेकरांचं.
बाया म्हातारी माणसं.
ही दरवाजा उघडा गेला, इकडे पळून जायला.
पलकड पत्र्याचंच आहे, पलकड निघाले वाटते.
इकडे
आले आले.
लावलं तुम्ही फोन आधी.